Cook and Read with Janhavi या चॅनलमध्ये परत एकदा सगळ्यांचं खूप स्वागत. आज आपण बघणार आहोत कांदा आणि टोमॅटो यांचा वापर करून कुकरमधली बटाट्याची भाजी. ही रस्स्याची भाजी असणार आहे आणि आपण ही कुकरमध्ये झटपट तयार करणार आहोत. त्यासाठी मी चार ते पाच बटाटे घेतलेले आहेत, त्याची सालं काढून घेतलेली आहे. एक मोठा कांदा, एक टोमॅटो, मिरची, कढीपत्ता यांचा वापर करणार आहे. त्याचबरोबर थोडंसं दाण्याचं कूट आणि मसाल्यांमधले आपले नेहमीचेच मसाले आणि त्याबरोबर कांदा लसूण मसाला वापरणार आहोत. आता ही भाजी आपण कुकरमध्ये करणार आहोत, त्यामुळे बटाटे चिरताना ते मोठ्या मोठेच चिरायचे आणि कांदा मोठा घ्यायचा थोडा, त्यामुळे जास्त छान चव लागते भाजीची. आता आपण इथे फोडणीची तयारी केली. जिरं, मोहरी, कढीपत्ता, मिरची, कांदा छान परतून घेतला, टोमॅटो घालून छान परतून घेतला आणि मग त्यामध्ये आपले नेहमीचे रेग्युलर मसाले घातले, मीठ घातलं आणि त्याचबरोबर थोडंसं गूळही घातलेला आहे. तो ऑप्शनल आहे, तुम्हाला गोड नको असल्यास तो तुम्ही अवॉइड करू शकता. कांदा लसूण मसालाही घालून घेतला, छान भाजीला परतून घेतलं आणि ही भाजी परतल्यानंतर गरम पाणी आपण त्यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर थोडंसं दाण्याचं कूट घातलेलं आहे आणि दोन शिट्ट्या देऊन दहा मिनिटात ही आपली चविष्ट आणि झटपट होणारी बटाट्याची भाजी तयार होते.